नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव साकरशा येथील उतावली प्रकल्प 100% भरल्यामुळे, उतावली प्रकल्प ओव्हरफुल झाल्यामुळे नदीला पूर आले आहे. पुराचे पाणी हे शेतकऱ्यांच्या शेतात घुसले, शेताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धुवाधार ठिकाणी पडलेला पाऊस हा पुलावरून पाणी चालू असताना देखील वाहतूक देखील ठप्प झाली होती. काही शेतात पाणी साचले असून काहींची शेती खरडून गेली आहे. पेरलेले बियाणे उगण्याची शक्यता नाहीसारखी झाली आहे, तर काही शेतकऱ्यांचे जनावरेसुद्धा या पूर पाण्यात वाहून गेले आहे. तर काही शेतकऱ्यांचा साठवून ठेवलेला कांदा, भाजीपाला, फळबाग या सर्वांचे नुकसान झाले आहे. शासनाने आता सरसकट बियाणे तसेच आर्थिक मदत द्यावी अशी मागणी त्रस्त शेतकरी करीत आहे. मान्सूनाने यावर्षी येता येता शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले असून खूप ठिकाणी पाण्यामुळे नुकसान झाल्याचे चित्र हे दिसून येत आहे. शासनाने या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे तातडीने आणि गांभीर्याने लक्ष देणे फार गरजेचे असून होणारे नुकसान हे लाखोच्या संख्येमध्ये असते, परंतु मिळणारी मदत ही फार अल्प असते. शेतकरी हा अजूनच दुर्बळ होत चाललेला आहे. त्यामुळे शासन प्रशासनाने शेतकऱ्यांना, जो आपल्या देशाचा पोशिंदा आहे, त्यावर खरोखरच गांभीर्याने लक्ष देणे हे गरजेचे आहे. आपण हे बघू शकता की सर्वीकडे पाणीच पाणी आपल्याला दिसत आहे. शेतकऱ्यांचे जनावरे वाहून गेलेले आहेत, बियाणे वाहून गेले आहेत, शेती खरडलेल्या आहेत आणि एका एका शेतकऱ्याचे एकरी 50-50 हजार रुपयाचे अंदाजे नुकसान झाले असून मिळणारी मदत ही फक्त काही तुटपुंज्या रकमेत 2-5 हजारात असते. या गोष्टीकडे शासनाने लक्ष देणे गरजेचे असून शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा, पालनकर्ता असून त्याच्याकडे अल्पभूधारक आहेत, त्यांना तरी मोबदला हा भरघोस प्रमाणात मिळण्यात यायला हवा. हे प्रकल्पग्रस्त उतावळ नदीच्या प्रकल्पग्रस्तमुळे धरण भरल्यामुळे हे सर्व चित्र आपल्याला दिसत आहे की कशामुळे जनजीवन सर्व व्यस्त झालेलं आहे, शेत्या ह्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. प्रशासनाने तात्काळ लक्ष देणे गरजेचे आहेत आणि शेतकऱ्यांना दिलासा म्हणून या ठिकाणी विद्यमान आमदार माननीय रायमुलकर साहेब यांनी शेतकऱ्यांना धीर दिलेला असून आता शासन यावर काय प्रतिक्रिया करते याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहेत. बघत रहा Lekhani Shashtra news. प्रतिनिधी अरबाज खान यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.